मला वाटतं ही गाडी पलटी झाली वाटतं. दर्शन बघा कोणाचे झाले. बोला बजरंग बली की जय. हा हा उलट इकडे पहा. नांदेडमधनं चारशे किलोमीटर रनिंग करून छत्रपती संभाजीनगरमध्ये थांबलेलो. मला असं वाटलं बुकिंग भेटेल. गणपती बाप्पा मोरया. ये देवा, फक्त एक तासासाठी थांब, एक तासासाठी. चहा पिऊन डायरेक्टली आळंदी मार्गेत जाऊया. बघा ट्रॅफिक भेटलं तर ठीक आहे. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आता जिथे उभा आहे त्या ठिकाणी मी पहिल्यांदा आलोय आणि त्या शहराचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर. विचारच करत होतो की मला तिथली कधी बुकिंग भेटेल. इथे फायनली मी आलेलो, तर मला तीन दिवस झालेले इथे, तर मला बुकिंग भेटत नव्हती. शाबू ट्रान्सपोर्टला होतो, फायनली मला इथनं बुकिंग भेटली आहे शाबू ट्रान्सपोर्टमधनं. संभाजीनगरमधनं आपल्याला सिटीमधनं आपल्याला गाडी लोड करायची, ते सुद्धा आपलं घर सामान आहे. आणि thank you so much Shabu transport. आणि हे आपले जे त्यांचे एजंट आहेत त्यांना आपण भेटूया. मालिक नमस्कार, कैसे हो?
बस बढ़िया सर.
आ, आपका नाम?
सुजीत उपाध्याय.
सुजीत उपाध्याय. आप आ, यही काम करते हो स्पेशली?
हाँ, स्पेशल यही काम है.
अच्छा, आप किधर से किधर तक आप गाड़ी भरते हो?
Aurangabad to all over India.
Aurangabad to all over India.
हाँ,
आपकी वजह से मेरा गाड़ी लोड हुआ. Thank you so much.
Okay okay, thanks sir.
आणि मी आलेलो नांदेडवरनं एम टी, तीन दिवस झालेले मला संभाजीनगरला. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटणार आहे. संभाजीनगर टू पुण्यामध्ये जायला किती खर्च येतो, डिझेल किती लागतो, डिझेल तर आपण जस्ट आता टाकलेलं आपण. चला आपण जाऊया डायरेक्टली गाडी लोड करा सिटीमध्ये, संभाजीनगरमध्ये. चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला जाऊया डायरेक्टली आपल्या लोकेशनला सिटीमध्ये. अवघ्या पहिल्यांदा आपण आलो ना छत्रपती संभाजीनगरच्या शहरामध्ये. मित्रांनो, आपण आता आपल्या लोकेशनला पोहोचतोच आहे. या सर्कलच्या इथनं आपल्याला राईट मारायचा आहे. हा मला असं वाटते अंदाजे हा राईट मारून हा सरळ जाईल डायरेक्टली सिटीमध्ये. ओ हो हो मित्रांनो, आपला जाणता राजा कसा वाटला आणि कमेंटमध्ये लिहा छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजीनगर भाऊ. आपल्याला का रस्ता का समजत नाही इथे. ॲक्च्युली इथनं जायचा रस्ता होता, पण इथे एंड आहे. गाडी ते पार्किंग केली. ते चहा वगैरे पिऊया जरा, कारण ते बोले पार्टी बोलली की मी येते तुम्हाला न्यायला. तर बोललो ठीक आहे, बोला चहा पिया पाहिजे. हा मग चहा दे ना एक जरा.
दोन दोन चहा पितो जरा, चहा घेतली आणि ह्यांना विचारला पाठीमागे मी, हे समोरचं आहे ते बरोबर एस पी ऑफिस आहे. चहा पिया बघा, ते ते काका आलेले आहेत आपल्याला न्यायला, त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे ते टू व्हीलरवरती. चला पटकन चहा पिऊन घ्या. हां हां एक नंबर अमृतालय. दुपारी साडेबारा वाजलेत, जेवायचा टाईम आहे, पण पहिला सामान भरून घेऊया, कारण बरोबर इथनं पुणा आहे दोनशे बेचाळीस निगडी, आपल्या निगडीला खाली करायची आहे. चला निघालो, या काकासोबत आपल्याला जायचं आहे आणि या काकांचं सामान आहे, एक बेड आहे आणि दोन खुर्च्या आहेत, सोफा सेट आहे. चला डायरेक्ट जाऊया लोडिंगला, पटकन लोड करून घेऊया गाडी, कारण तीनच आयटम आहेत, पटकन गाडी लोड होईल. फायनली आलेलं आहे बघा, हे काका आतमध्ये गेले. या गल्लीमधनं एवढं गाडी जाईल, चला ट्राय करूया. गाडी पार्किंग केली इथे आणि ॲक्च्युली जागा नव्हती, ती जरा कसं कसे ॲडजस्ट करून गाडी लोड करतात आपली. थोडीशी आपण सुद्धा हेल्प केलेली आहे. अजून एक चेअर, अजून एक चेअर आहे ना आता घर समोरच आहे, फक्त एक सेट आहे पूर्ण. भाई आलेले फक्त वरती करून दे. संभाजीनगरमधून आपण आपलं घर सामान पहिल्यांदा घेतोय. झाला तर फायनली आपली लोड पूर्ण झालेली गाडी. एवढाच सामान आहे तो आपल्याला घेऊन जायचा निगडीला पुण्यामध्ये. चला आपण त्यांची सिग्नेचर वगैरे घेऊया बिल्टीवरती. चला फायनली आपली गाडी लोड झाली आहे. फक्त पाच ते दहा मिनिटात आपली गाडी लोड झाली आणि पहिल्यांदा असं झालं की गाडी दहा मिनिटात आपली गाडी लोड झाली. तर चला गाडीला सेल्फ मारूया, डायरेक्ट जाऊया निगडीला नॉनस्टॉप. प्रवास आपला चालूच राहणार आहे
शक्यतो निगडीच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करा. रावेत प्रसिद्ध एरिया आहे, मोठा एरिया आहे, रावेतमध्ये जा.
रावेतमध्ये. अच्छा
मग तो जवळपास समजा नाही सापडला, आता कसं सापडलं समोर सापडलं नाही, तसं रावेतपर्यंत जा, मग तो तुम्हाला घ्यायला येईल पटकन माझ्यासारखं असं.
हां ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. तो मला लोकेशन पाठवेल ना?
निगडीला नका थांबू, पुढं जा. हो, पाठवतो तुम्हाला.
ओके चालेल चालेल.
रावेतपर्यंत जा शक्यतो. आता एक समजा मी तुम्हाला घ्यायला आलो तसं तुम्हाला तो घ्यायला.
हो हां, त्यांचा सामान आहे, घर सामान तो घेऊन जायचा. त्यांचा मुलगा तिकडे वाट बघतोय पुण्यामध्ये. लवकर लवकर पोहोचूया, लवकर लवकर डिलिव्हरी द्या. चला मग. बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या जर्नीला सुरुवात झालेली आहे. जाऊया सावकाश सावकाश, काही घाई नाही. आपल्याला पेमेंट या लोकांनी इथेच दिलेलं आहे. चला मग बाहेर पडूया मेन रोडला. चला भावानो, सिटी माता आता निघतोय, बाहेर पडूया मस्तपैकी, कारण मगाशी येताना मला जरा जाम भेटला ट्रॅफिक. सामान तर एवढा वजन काय नाही. इथूनच आपण आलेलो. आज जायला आपला मेन हायवेला रस्ता. मॅपनी चालतोय मी, आणि बाईकवाले कसेही घुसतात कसेही, बाबा म्हणजे. <laughs> चला जाऊया हळूहळू. हा रस्ता तर मेन लागलेला आहे. हा जो पुढचा ब्रिज क्रॉस केला की मेन रोड आपला चालू झाला.
पंढरपूर, छत्रपती संभाजी नगरचा पंढरपूर आहे. बरोबर सिटीपासून बरोबर पाच किलोमीटरवरती Waluj M I D C लागेल आणि ह्याच ठिकाणी सगळे ट्रान्सपोर्ट आहेत. ह्या जो पुढे सिग्नल लागेल तिथून राईट मारला तिथून डायरेक्टली आतमध्ये जाईल आणि आतमध्ये सगळे ट्रान्सपोर्ट आहेत, मोठ्या गाडीचे, छोट्या गाडीचे. तर आपण इथेच थांबलेलो या दोन दिवस या Waluj M I D C इथे. भावांनो खरं सांगतो, हे लय म्हणजे लय हालत झाले थांबून, पण फायनली आज बुकिंग भेटली, ती सुद्धा मुंबईची. बघा होतो, हे बघा, हा इथे ट्रान्सपोर्ट आहे लेफ्टला. टोल, सार्वजनिक बांधकाम महाराष्ट्र केंद्रीय संगम इन्फ्रास्ट्रक्चर. हे बघा, मुंबई आहे बरोबर तीनशे चव्वेचाळीस, पुणा आहे दोनशे अठरा, शिर्डी एकशे एक, शनी शिंगणापूर त्रेसष्ट. संभाजीनगर टू पुणे हा रोड आहे आणि मी या रोडवर ना पहिल्यांदा चाललो आहे. पुढे आपल्याला अहमदनगर पण लागेल, कारण रस्ते खूपच खराब आहेत. मला असं वाटलं की हा मोठा नॅशनल हायवे असेल, पण नॅशनल हायवेच आहे, पण जरा रस्त्याची बिकट परिस्थिती आहे, कारण गाडी पळू शकत नाही. बघा, वरती खालती वरती खालती. चला, भूक पण लागली आहे भरपूर आणि पटकन जेवूया आणि पटकन निघूया, कारण तो बोललाय समोरचा पार्टीवाला नऊ सव्वा नऊ पर्यंत आलास तर तुझी गाडी लगेच खाली करून जाणार पाच मिनिटात. घर सामान आहे त्याच्यामुळे काय टेन्शन येत नाही, गाडी लगेच खाली होईल निगडीमध्ये. चला कुठेतरी चांगला हॉटेल बघूया एकदम छानसा आणि जेवायला बसूया. चला बाबा, आता पुढे जाऊ शकत नाही आणि आपला शिवनेरी हॉटेल आहे, इथे थांबूया मस्त जेवायला. बरं थांबलो आहे आपल्या हॉटेलला, ज्या ठिकाणी हा मेन हायवे आहे, हा परत जाईल, मला नाही तिकडे जायचं आहे छत्रपती संभाजीनगरच्या इथे, कारण तीन दिवस होतो भाऊ, तर मला जायचा परत आता पुण्याला, हा पुण्याला रस्ता जाईल. आणि आपण थांबलो आता बसते की जरा फ्रेश झालो, तोंड धुतला, कारण एवढा ऊन आहे ना आणि रस्ता एवढे खराब आहेत. मी पहिल्यांदा आलो ह्या रोडवरती आणि प्रवास करतोय, परत कधी येईल हे मला मग गॅरंटी नाही, कारण आपला तुम्हाला माहिती आहे आपला प्रवास कुठेही आणि कधीही असतो. आपण जेवणाची ऑर्डर दिली आहे, आलू मटर थोडं स्पायसी आणि चपात्या सांगितल्यात. पोट भरून जेवूया, कारण आता जास्त जाम म्हणजे जाम भूक लागली आहे, राहत नाही. आणि या मित्राचा हॉटेल आहे. मित्र तुझं नाव काय?
तुझं नाव काय? आकाश. तुझं स्वतःचं हॉटेल आहे? ग्रेट यार, ग्रेट. आपल्या मराठी माणसाचा हॉटेल असेल ना तर खरंच लय भारी वाटते. पोट भरून जेवूया. सकाळी नाश्ता नव्हता केला. चला बघूया ऑर्डर कधी येते. हे बघा चपाती आणलेली आहे. तर फायनल आपण जेवण आलेलं आहे बघा. वा, एक नंबर. सावकाश, सावकाश. ठेवूया. बस बस बस, thank you. हा जरा खाऊन बघूया. खाले लय भूक लागली. एक नंबर टेस्टी एकदम. लय म्हणजे लय भूक लागलेली. घरगुती आहे एकदम स्पेशल. चला जेवण एकदम मस्त झालं, एकदम मस्त भारी होतं एकदम. हो एक नंबर जेवण होता. स्पायसी बिसी एक नंबर, प्रश्नच नाही. आणि आपला बिल झाला एकशे ऐंशी रुपये. चला मग निघूया डायरेक्टली. पहिला प्रवास आला, कारण इथनं आता बरोबर दोनशे किलोमीटर पिंपरी चिंचवड आहे. आपल्याला टायमिंग दाखवत ना बरोबर आठ वाजताचा. भरपूर ऊन आणि खड्डे सुद्धा. भाऊ पुढे काय खड्डे वगैरे रस्त्यावर कसं आहे? नगरपर्यंत नगरपर्यंत. आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि यांचं नाव बघूनच मी इथे आलो डायरेक्टली जेवायला. खरं सांगतो बाबा. चल thank you so much. तर मित्रांनो फायनली आपण जेवून निघालो. मस्त पोट भरून जेवलो. चार चपात्या घेतल्या, राईस घेतला नाही. अरे राईस घेतला असता तर मग जरा सुस्ती आली असती. त्याचा विचार केला की आपण राईस नको घेऊया. मित्रांनो आपण मुंबईतनं गाडी भरलेली, ते आपण गेलेलो उडपीला. उडपीला गाडी खाली केली. त्याच्यानंतर उडपीतनं लगेच आपल्याला माल भेटला तो नांदेड महाराष्ट्रामधला. खा गाडी केली आपण दोन दिवसात खाली केली. आणि तिथून मला माल अजिबात नाही होता भेटलेला नांदेडमध्ये. आणि नांदेडमध्ये माल भेटत नाही आपल्या बारक्या गाड्यांना. तर मग तिथनं मी चारशे किलोमीटर एम टी आलो नांदेडवरनं. बाबा माझ्यासाठी चारशे किलोमीटर म्हणजे तीन हजार रुपयाचं नुकसान होता. तरी ठीक आहे, कारण तिथे बसण्यापेक्षा म्हणून मी छत्रपती संभाजीनगरला आलो. आणि तिकडे सुद्धा मी दोन दिवस बसून होतो, कारण नंबरच नव्हता लागत आणि गा मुंबईचा मालच नीट नव्हता निघत. आणि निघाला तर मग दोन टन ओव्हरलोड, त्याच्यामुळे ओव्हरलोड भरली नाही. बोला नाही मला लिगली पाहिजे आहे आणि मला लिगली जायचं आहे. आपण आता पोचलो आहे शनी शिंगणापूरच्या पुढे आहे. काय माहीत हा कोणता घाट आहे, तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करा, मला सुद्धा समजेल की आपण कोणत्या घाटात चाललोय. पुढे आता बरोबर आपल्याला अहमदनगर आहे, एकशे पस्तीस किलोमीटर आहे. पुन्हा कल्याण दोनशे एकवीस, अजून एकशे पस्तीस किलोमीटरचा प्रवास करायचा आपल्याला. आणि आता आपण पोहोचलोय बरोबर अहमदनगरमध्ये. आणि आपला हा रस्ता झाला डायरेक्टली सरळ पुण्याला. हा हा एक नंबर, मन खुश दिल खुश अपना. कारण आपण पहिल्यांदा आलो अहमदनगरला. परफेक्ट आपण या ब्रिजच्या खाली बरोबर सिटी आहे. मित्रांनो आता आपण बरोबर बाहेर पडलो अहमदनगरमधला.
ॲक्च्युली मला असं वाटलेलं की छत्रपती संभाजीनगरमधनं आपल्याला बुकिंग चांगली भेटेल आणि चांगला रेट भेटेल, पण कारण रिटर्नला बुकिंगची अमाऊंट एवढी व्यवस्थित नाही आहे. कारण विचार करत होतो मी, मला सात आठ हजार रुपये तरी मला शंभर टक्के रेट लागेल, पण नाही, मुंबईचा सुद्धा सहा ते सात हजार रुपये भेटतात, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा कमिशन खूप म्हणजे खूप वांद्यात आता गाडी धंद्यामध्ये. आणि जर स्वतःचे पर्सनल बुकिंग असतील तर मग काय टेन्शन नाही, तुम्हाला माहितीच आहे, बिंदासमध्ये तुम्ही येऊ शकता कुठल्याही राज्यामध्ये. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रेट वेगवेगळे आहेत. कारण पुण्यामध्ये विचार करा, पुण्यामध्ये सुद्धा रेट तुटलेला आहे. कारण हे रेट तोडणारे कोण आहेत? आपलेच गाडीवाले, बाकी कोण नाही. ट्रान्सपोर्टरची आता जीवाची मजा झालेली आहे. कारण ट्रान्सपोर्टर काय करतो, आपला स्वतःचा रेट काढून घेतो, बाकीचं नॉ नॉर्मल रेट आहे तो गाडीवाला देऊन टाकतो. त्यांचा काय प्रश्नच नाही, ते त्यांच्यामुळे तर झालं नाही, गाडीवाल्यांमुळे सगळं झालेलं आहे. चला आता पोचतोय बघा आपण शिर्डी रोडला. हा राईट साईडला शिर्डी जाईल, सरळ पुन्हा कामरगावला पोचलो तर बरोबर वाजल्यात पावणे सहा आणि आपला बरोबर किलोमीटर राहिला आहे जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे, बरोबर एकशे दहा किलोमीटर. सुपा गाव बरोबर आता सुप्यात पोचलोय. आता सुप्याच्या नंतर शिरूर लागेल. तर मग पोचलो आता बरोबर शिरूरला. हो ना, एक नंबर क्लायमेट झालाय. आणि बघ इथे ह्या साईडला जत्रा आहे आणि या साईडला रस्ता आहे. <laughs> बाबा एम एच बारा, मला वाटतं ही गाडी पलटी झाली वाटतं आणि एक साईड पूर्ण गेलेली आहे. आई शपथ, अवस्था एकदम बेकार आहे बघा, कारण पूर्ण एक साईड गेलेली आहे. बाबा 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 देवा, असा कधीच नको. असा बघितलं ना तरी अंगावरती शहारे येतात. दहा मिनिटाची जरी झोप असेल तरी मित्रांनो प्लीज रिक्वेस्ट आहे, दहा मिनिटं फक्त गाडी साईडला लावा आणि मस्त एक फर्स्ट क्लास दहा मिनिटाची झोप घ्या आणि मग निघा. ओ हो हो, मलाच माहित नाही मी कुठे आहे ते <laughs> खरोखर, कारण मी आपला गाडी चालवायच्या नादात कुठे येतोय आणि कधी पोहोचेल हे मला माहीत नसणार, कारण अजून इथना बरोबर रांजणगाव पंधरा किलोमीटर आहे. हो ना, आपण आता पोहोचलो रांजणगावला आहे बघा महागणपती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि कमेंट मध्ये लिहा फक्त, बोला गणपती बाप्पा मोरया.
टाइम झाला तर बरोबर साडेसहा आणि आज वार आहे शनिवार आणि तारीख आहे आठ तारीख. मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो, मला दर्शन बघा कोणाचे झाले. बोला बजरंग बली की जय. बोलतात ना, नशिबात काही नसते तरी सुद्धा ते मिळते, त्याला खरा नशीब म्हणतात. भावनो एक नंबर, एक नंबर. मला माहीतच नव्हता आणि माझा अंदाजही नव्हता की आपले दर्शन होतील म्हणून. बाबा चला, मन जिंकला या रस्त्याने आणि या प्रवासाने आणि या ब्लॉगने. भावनो एक नंबर. आणि कमेंटमध्ये सुद्धा लिहा जय बजरंग बली. चला मित्रांनो, आता आपल्याला एक नंबर सात किलोमीटरवरनं आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. ट्रॅफिकच ट्रॅफिक भावांनो, फुल ट्रॅफिक फुल. पाबळ फाट्याच्या पुढं आपल्याला राईट मारायचा आहे आणि त्याच्या अगोदरच आपल्याला ट्रॅफिक लागला आणि पाऊस एवढा धरलाय ना, प्रश्नच नाही. हा बाबा, एकदाची सुरुवात झाली बाबा पावसकराची. कारण आमच्या गावाच्या भाषेत पावसकर म्हणून बोलतो आम्ही. बापरे बाप, एवढा मोठा जोरात पाऊस, मला गाडी तरी खाली करून द्यायचा. आता हा माझे वांदे करणार फुकटचा पाऊस. देवा, फक्त एक तासासाठी थांब, एक तासासाठी. काय माहित नाही कोणत्या लोकेशनला आलो, पण इथनं आपल्याला एक लेफ्ट टर्न दाखवतोय, तो डायरेक्ट झाल्याबरोबर तीस किलोमीटरवरती आपला लोकेशन आहे. आणि जर सरळ गेलो तर चाकणवर लेफ्ट टर्न दाखवतोय. तर इथे विचारपूस करूया आणि तिकडे जरा पुढे जाऊन चहा वगैरे पिऊया. त्या गोळ्याच्या इथनं चहा घेतली आणि पाऊस एवढा मजबूत पडला ना, मी आता हाय बरोबर पिंपळगावच्या इथे. आणि मी आता जरा विचारपूस केली, त्यावेळी चहा प्यायला गेलो जरा विचारपूस करण्यासाठी. इथून लेफ्ट आहे एक आळंदीवरनं जाईल रस्ता, तो जाईल डायरेक्टली निगडीला. चाकणवरनं पण आहे, चाकणवरनं बरोबर पुढे जाऊन दहा किलोमीटरवरनं लेफ्ट मारायचा आहे. चाकणवरनं नको जाऊया, उगाच सहा सात किलोमीटर एक्स्ट्रा वाढतील आपले. तर मग आपण चहा पिऊन डायरेक्टली आळंदी मार्गेच जाऊया. चला पटकन, वाया नको घालवूया वेळ आपला. कारण पाठीमागे मध्ये चेक केला तर पाठीमागे गादी आहे ती जर थोडीशी भिजलेली, तर मला असा डाऊट होता की पाठीमागे थोडासा लिकेज आहे. आता मुंबईत गेल्यानंतर आराम जेव्हा मी करायला चालू करेल तेव्हा मी पूर्ण काम करून घेणार पूर्ण गाडीचा. चला मग निघूया लगेच, चहा पिऊन झालेली आहे, पटकन जाऊया. चला तर मग चला इथनं आळंदीच्या रोडवरती जाऊया आपण. हा लेफ्ट मारायचा आपल्याला, हा डायरेक्टली आपल्या लोकेशनला जाईल. हो, आपण आता पोहोचलोय बरोबर वडगाव चौकला आणि आपण इथून आता राईट मारूया, कारण मॅप आपल्याला फिर फिर फिरवतोय, त्याच्यामध्ये पाऊस. हे बघा इथून बरोबर आळंदी रोड आहे, त्या रोडने आपण जाऊया. चला. ओ हो हो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. अहो दादा, जरा दोन मिनिटं जरा पावसाला थांबवा पुणेकर.
जर गादी ओली झाली तर मग माझे बॅलन्स पैसे भेटणार नाहीत. थोडीशी तर अशी झालीच आहे, पण बघूया काय ना काहीतरी उलाढाल करावं लागेल. त्यामुळे कोणते लोकेशन आले ते सुद्धा कळत नाही. आता पाठीमागे मी मुशीचा सिग्नल सोडला. आपण आता लोकेशनला पोहोचतो जस्ट जस्ट पाच मिनिटात. मला मॅपनी भावानो लय लय म्हणजे लय फिरवला मला मॅपने. गल्ली गोळ्यात नेला, गल्ली गोळ्यात. आत्ता जस्ट पोचायच्या अगोदर असा वाटते मॅपला धरून चेचावा. चला डायरेक्टली आपण आता लोकेशनला पोहोचतोच आहे. जुना एक्सप्रेस हायवे, बरं आपण जुन्या एक्सप्रेस हायवेला आलो आहे, मुंबई पुणा जुना एक्सप्रेस हायवे. तर ह्याच लोकेशनला आपल्याला इथे गाडी खाली करायची आहे. इथे आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. चला लवकर जाऊन पटकन खाली करूया गाडी, कारण आपल्याला सुद्धा मुंबईत जायचं आहे, ते सुद्धा एम टी. आता काय भेटणार नाही आपल्याला माहितीच आहे. आपण ऑलरेडी छत्रपती संभाजीनगरला दोन ते तीन दिवस आपण असेच वाया घालवले आहेत. तर त्याच्यापेक्षा माझी अशी इच्छा आहे की डायरेक्ट जाऊया घरी, कारण आता उद्या आहे रविवार नऊ तारीख. चला मग जाऊया डायरेक्टली, गाडी खाली करूया. पोहोचलोय बरोबर आपण ह्या लोकेशनला. या बिल्डिंगच्या इथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. एकदम हलका आहे, एकदम हलका आहे. मित्रांनो आपली गाडी फायनली खाली झाली. पाठीमागे जी बिल्डिंग दिसते त्या बिल्डिंगमध्ये आपण गाडी खाली गेली. दुपारी निघालेलो आपण बरोबर एक वाजता छत्रपती संभाजी नगरमधनं, आणि बरोबर आता इथे पोहोचलो बरोबर नऊ वाजलेले. दोन ते पाच मिनिटं आपली गाडी खाली गेली. चौघजण होते तर मित्र मित्र त्याला म्हणून लगेच खाली गाडी खाली गेली. आपला डिझेल लागलेला तीन हजार रुपयाचा. तुम्हाला दाखवतो डिझेल म्हणजे आपण पहिला आधी टाकून ठेवला तीन हजार रुपयाचा. अजून सुद्धा बघा दोन पॉईंट बाकी आहेत, हे बघा. आणि आपल्याला टोल लागलेला, आपण तीनशे रुपये रिचार्ज केलेला, तर तीनशे तीनशे रुपये कट झाले. तीन टोल लागले आपल्याला शंभर शंभर रुपयाचे. मी पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरमध्ये ना बुकिंग घेतली आणि तीन दिवस मी छत्रपती संभाजीनगरमध्ये स्टेला होतो, कारण मला माझी गाडी भरत नव्हती. नांदेडमधनं चारशे किलोमीटर रनिंग करून छत्रपती संभाजीनगरमध्ये थांबलेलो. मला असं वाटलं बुकिंग भेटेल, पण अजिबात बुकिंग नाही भेटली. एक आलेला मला लोड नावाशिवाचा, पण तो दोन टन होता, त्याच्यामुळे मी ओव्हरलोड भरला नाही अजिबात, कारण मला या लाईनीमध्ये ओव्हरलोड भरायचा नाही, कारण गाडी कुठेही पकडली जाते. आणि जर फाईन मारला तर तो चोवीस हजार रुपये फाईन असतो नॉर्मल, आणि जर फुल फाईन मारला तर मग अठ्ठेचाळीस हजार रुपये.
त्यामुळे आपण जास्त रिस्क घेत नाही. दोन हजार रुपये कमवायचे आणि जर जास्त एवढे अमाऊंट भरायचे तर त्याला अर्थ नाही. कमीत कमी सात ते आठ महिन्यानंतर मी बरोबर पुण्यामध्ये आलो पहिल्यांदा. अजून बरं अजूनपर्यंत मला प पुण्याची बुकिंग कधीच भेटली नव्हती. ही फर्स्ट टाईम मला भेटली संभाजीनगर टू पुणे. खूप छान प्रवास होता. दोनशे पन्नास किलोमीटर होता रनिंग आणि आपण ते कटिंग केलं बरोबर साडेआठ तासात, कारण पाऊस आला त्याच्यामुळे जरा गाडी स्लो झाली. आता मी बरोबर टायमिंग कवर केला. आता आपला थोड थोडा जरा गाडीचा स्पीड जरा आता जा जरा जास्तच झाला आहे, तर मी आता हळूहळू हळूहळू कमी करणार, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे मी रिस्क घेऊ शकत नाही. व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली हे नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला लवकर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.